G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
आज शिवाजी महाराज 395वी जयंती महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण हिंदुस्थानमध्ये 19 फेब्रुवारीला सर्व समाज साजरी करत असतात. तसेच आम्ही अहिल्यानगर कर्जत शहरामध्ये, तालुक्यामध्ये कर्जतच्या ST स्टँडवर आम्ही सर्व सकल मराठ्यांच्या वतीने जबरदस्त अशी आज सकाळी शिवाजी महाराज जयंतीचे पूजन केले. दुपारा 4 नंतर आमची मोठी मिरवणूक आहे. तसंच आम्ही कर्जतच्या ST स्टँडवर शिवाजी महाराज चौकामध्ये जबरदस्त असा 80 फूट शिवाजी महाराजांचा भगवा ध्वज उभारला आहे. त्याच्यामुळे खाली 10 फूट जमिनीत पुरला आहे. त्याच्यामुळे मी कर्जतचे PI व सर्व पोलीस अधिकारी, परांत साहेब, तहसीलदार साहेब, ब्याऐंशीचे गोनास्थित अधिकारी त्यांना सांगतो, आम्ही आमचं काम चौकात राहायचं काम केलं आहे. आता पुढचं काम तुम्ही त्या झेंड्याचं संरक्षण करा आणि त्या झेंडा जर काय झालं, जर हाताला हात काढायचा विषयच नाही, जर कोणी त्या झेंड्याची दांडक्याची विटंबना केली तर आमच्या सकल मराठ्याकडून तुम्हाला कुठल्याच अधिकाऱ्याला सुट्टी मिळणार नाही सांगतो मी. मी एकटा नाही, पूर्ण कर्जत खुर्द अहिल्यानगर जिल्हा अख्खा महाराष्ट्र पेटेन. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, आम्ही झेंडा बसतो, आम्ही सगळं आम्ही काम आमचं आम्ही काम केलं आहे. आता इथून पुढचं तुम्ही झेंड्याचं संरक्षण करा. झेंड्याच्या चारही बाजूने तुझं चमकायचं आज तुम्ही आजच्या आज बसून घ्या, म्हणजे रस्ते वाहन चालवणारा कोणाला त्रास होणार नाही, त्याच्यावर एखादं वाहन धडकणार नाही. या नवीन बसवल्यामुळे सर्व वाहनांना माहीत नाही, त्याच्यामुळे त्याला चारही बाजूने रात्रीचं चमकणारं बसून घ्या असं मी तुम्हाला सांगतो. आणि झेंडा काढायचा तुमच्या डोक्यात जाणार नका, तुमच्या डोक्याचा विषय ना ते सगळा विषय तुम्ही सोडून द्या. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो. आणि ह्या ठिकाणी या झेंडा जागेवर आम्ही सर्व अहिल्यानगरच्या कर्जत तालुक्यामधील सर्व सकल मराठ्याच्या वतीने इथं जबरदस्त असा शिवाजी महाराजांचा पुतळा आम्ही उभारणार आहोत असं सुद्धा मी सर्व अधिकाऱ्यांना सांगतो. आणि अजिबात झेंड्याला हात लावता कामा नये असं मी सर्व अधिकाऱ्यांना सांगतो. सत्यमेव जयते.
आज खरे तर कर्जत हे भगवामय वातावरण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या शिवजयंतीच्या निमित्तानं आलेल्या सर्व शिवप्रेमींचं, शिवमती सर्व बाळगोपाळांचं, सर्वांचं या ठिकाणी.
कर्जत शहराची बाजारपेठ ही आता आर्थिक उलाढालीसाठी जिल्ह्यामध्ये अग्रेसर झाली आहे. रोज मोठमोठे व्यवसाय या ठिकाणी सुरू होत आहेत. मात्र अनेकांना व्यवसायासाठी जागेची समस्या भेडसावत आहे. तुम्हालाही व्यवसायासाठी जागेची समस्या येत असेल तर चला तर मग जगदंबा कॉम्प्लेक्समध्ये आपल्याला हवी तशी जागा कोणत्याही व्यवसायासाठी उपलब्ध झाली आहे. आपल्याला पतसंस्था असेल, बँक असेल, दवाखाना टाकायचा असेल, अद्ययावत हॉटेल, कापड व्यवसाय, कृषी साहित्याचं दुकान यासह कोणताही व्यवसाय करायचा असेल तर आता जागेची चिंता मिटली आहे. कर्जत बसस्थानकापासून हाकेच्या अंतरावर कुळधरण रोडवर अद्ययावत भव्य अशी सर्व सुखसोयींनी युक्त इमारत भाड्याने देण्यासाठी उपलब्ध आहे. आणि संपर्क करा 9423732510 व 9423465733.